झाडे, या झाडाचं नाव आहे नांद्रो. हे झाड तुकाराम बीजेच्या दिवशी दिवसा बारा वाजून पाच मिनिटांनी आपोआप हल्ल्या जातं. म्हणजे फाल्गुन वद्य द्वितीया होळी पौर्णिमा झाल्याच्या नंतर दोन दिवसांनी तुकाराम बीज. तर त्या दिवशी इथं दोन ते तीन लाख येत राहत. त्या दिवशी हे झाड दिवसा बारा वाजून पाच मिनिटांनी आपोआप हल्ल्या जातं. आणि तुम्ही गावामध्ये गेला की तिथं पांडुरंगाची स्वयंभू मूर्ती आहे, पंढरपुरावरनं देव या ठिकाणी आली. आपल्याला देहू आणि पंढरी अशी दोन्ही क्षेत्र घडली जातात. आणि तिथे एक शिळा मंदिर. शिळा मंदिर म्हणजे असं की ज्या वेळेला रामेश्वर भट्टांनी इंद्रायणीच्या डोहामध्ये ग्रंथ बुडवले त्या ठिकाणी एक महिलावरती आहे. परंतु तिथले शिळा, ज्या शिळेवरती तुकाराम महाराजांनी तेरा दिवस उपोषण केलं आणि तेरा दिवसानंतर जी ग्रंथ कोरड्याच्या कोरडे वरती आले ते ग्रंथ आणि त्या शिळेची स्थापना मोठ्या मंदिरामध्ये केलेली आहे. आणि मोठ्या मंदिराच्या बाहेर निघालं की उजवी हाताला राहतेघर जन्मस्थान. आणि इथला एक तीन मैलावरती एकांतात भजन करण्यासाठी जात होते. तो भंडारा डोंगर इथला तीन मैला या बाजू. आणि हे म्हणजे तुकाराम महाराजांचं वैकुंठ स्थान. त्यांनी समाधी वगैरे काही घेतलेलं नाहीये. देहासहित वैकुंठाला गेले आणि वैकुंठावरनं तीन वेळा परत आले. तर संताजी जगनाडांसाठी कसे आले? संताजी जगनाडे म्हणजे तुकाराम महाराजांचा उजवा हात असतो. त्यांनी तुकाराम महाराजांच्याकडनं वचन घेतलेलं असतं. वचन असं घेतलेलं असतं की तुम्ही वैकुंठाला गेले तर मी तुमची सेवा करेन आणि मागाहून जर मी वारलो तर माझ्या देहाला मुसमाती करायला तुम्हाला यावं लागेल. मागाहून ते वारले जातात. वारल्याच्या नंतर तिथले गावकरी म्हणजे एक पाच ते सहा मैल त्यांचं गाव आहे सुदुंब्र म्हणून. तर तिथले गावकरी खड्डा वगैरे खणतात, प्रेत काढायचा प्रयत्न करतात, प्रेत काही काढले जात. ते आपोआप ज्या वेळेला तुकाराम महाराज वैकुंठावरनं खाली येतात आणि एक बंदरभर माती टाकतात, त्याच वेळेस ते प्रेत काढले. तसेच ते निळोबाराय या झाडाखाली बसून बेचाळीस दिवस उपोषण करतात. तर त्यांची इथं बेचाळीस दिवस उपोषण पूर्ण झाल्यानंतर त्यांना स्वतः पांडुरंग भेटतात. तर ते पांडुरंगाला अभंगाद्वारे असे म्हणतात, येथे तुझं लागी बोलाविले कोणी प्राचुर्य वचन याला शिका, निळा म्हणे आम्ही नवोळखीचे देवा कुठे याचा धावा करतो. मी तुकाराम महाराजांचा धावा केलेला आहे, तुझ धावा केलेला नाहीये, तुला मी ओळखत नाहीये, तू इथे आला का? असे निळोबाराय पांडुरंगाला म्हणतात. तर पांडुरंगाला प्रश्न पडतो, तुकाराम महाराजांना वैकुंठावरनं खाली पडवतात.
त्याला
तशीच त्यांची मुलगी भागीरथी तुकाराम बीज झाल्याच्या नंतर तिसऱ्या दिवशी रंगपंचमी आली.
त्याला घे की.
वडील वैकुंठाला गेल्याच्या नंतर ती तिसऱ्या दिवशी सासरीवर येते. वडील बिगर विद्याचा वैकुंठाला जातात म्हणून ती आपल्या देहाचा त्याग करते. त्याग करून आत्महत्या करायचा प्रयत्न करते. तर त्यावेळेला आत्महत्या करायचं साधन म्हणजे इंद्राणीच्या डोहामध्ये उडी मारते. तर ती इंद्राणीच्या डोहामध्ये उडी मारते. उडी मारल्याच्या नंतर पांडुरंग स्वतः मच्छी अवतार धारण करतात आणि तिला ते वरचेवर तारतात. तारल्याच्या नंतर रंगपंचमीच्या दिवशी फुलेची आणि तुकाराम महाराजांची भेट होते.
बस मी तुकाराम महाराजांच्या घराण्यातला इथला पुजारी. माझी स्वतःची दहावी पिढी चालू आहे. इथे तुकाराम महाराजांना पांडुरंगाला नैवेद्य करून रोज सकाळी महापूजा केल्या जाते. काय आपली इच्छा असली, दक्षिणा दिले तर घेतली जाते, नसली तर जबरदस्ती नाहीये. तर त्यांचा शेवटचा अभंग जाते वेळेस असा आहे. आम्ही जातो, तुम्ही कृपा असू द्यावी सकळा, सांगावी विनंती माझी. वाढ वेळ झाला उभा पांडुरंगा, वैकुंठाचे रंग बोलावितो. अंतःकळे विठू आम्हासी पावला, कुणी स्वैत झाला गुप्त तुका. बोला तुकाराम.